विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष आता तेवीस नोव्हेंबरला हे पूर्ण होत आहे, एक वर्ष झालंय. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये सात आठ महिन्यात दादा पालकमंत्री म्हणून इथे आल्यानंतर बीड जिल्ह्याला भरघोस असा निधी दादांच्या माध्यमातून उपलब्ध झाला. जिल्हा नियोजन असेल किंवा राज्य केंद्राच्या काही योजना असतील याच्यामध्ये उपलब्ध झाला. झुकतं माप देण्याचं काम बीड जिल्ह्याला आणि त्यातल्या त्यात बीड शहराला हे दादांनी केलेलं आहे. तसं बघितलं तर या कालखंडामध्ये पाचशे कोटीपेक्षा जास्तीचा निधी हा आपले पालकमंत्री अजितदादांच्या माध्यमातून बीड शहराला आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या, कोर्टामध्ये विषय चालू होता. जवळपास चार वर्षापेक्षा जास्तीचा कालखंड या निवडणुका ह्या रखडल्या गेल्या. त्याच्यामुळं या सर्व संस्थांवर प्रशासक होते. बीड नगरपालिकेवरही प्रशासक त्या ठिकाणी या काळात होतं, गेवराई नगरपालिकेवर प्रशासक होतं. कुठलीही किंवा मंत्री असतील तर अनेक अडचणी येत असतात, परंतु तसं झालं नाही आणि त्याच्यामुळं असा सकारात्मक परिणाम झाला की बीड नगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी आणता आला, कामं बीड नगरपालिकेच्या माध्यमातून या प्रशासकाच्या कालखंडामध्ये आम्हाला करता आली. आणि गेवराई नगरपालिकेमध्ये सुद्धा या एक वर्षाच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेवराई शहरामध्ये सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास पन्नास तर बीड ज्या काही जिल्हा आहे त्याच्यामधलं थोडंसं राजकीय आपण समीकरण जर पाहिलं, गणित जर पाहिलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून गेवराईमधनं मला लोकांनी संधी दिली, माजलगावमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला संधी आदरणीय प्रकाशदादांच्या माध्यमातून दिली, परळीमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांना लोकांनी संधी दिली, तुमच्या केज अंबाजोगाईमधनं भारतीय जनता पार्टीच्या नमिताताईंना संधी दिली. बीड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या गटात मिळाली. मला सांगायचं हे असं हे असताना तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार हे निवडून आलेले असताना हा विरोधातला किंवा हा माझा मतदारसंघ, हा माझ्या पक्षाचा नाही असा कुठेही दुजाभाव न करणारं अतिशय व्यापक दृष्टिकोन ठेवून आणि विकासाचं राजकारण करणारे आमचे दादा या ठिकाणचे पालकमंत्री आहेत आणि त्यामुळं इतका भरघोस निधी आज शहरामध्ये आला.
उद्या ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या आमच्या ताब्यात आल्यानंतर दादा हित पालकमंत्री आहेत, कशा पद्धतीनं या शहरामध्ये कामं होतील, निधी येईल, हे लोकांना लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं आमच्या बीड नगरपालिकेचे उमेदवार असतील, पूर्ण काउन्सिल असेल, अध्यक्षपदाचे उमेदवार असतील किंवा गेवराईचे पूर्ण नगरपालिकेचे आमचे वार्डातले प्रभागातले उमेदवार असतील किंवा अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, यांना लोक भरभरून असे आशीर्वाद देणार आहेत, झुकतं माप देणार आहेत, कौल देणार आहेत. आणि हे दिल्यानंतर लोकांना माहिती आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्या गावामध्ये काम होईल. जिल्ह्याचं ठिकाण हे बीड आहे, बीडची अवस्था ही कशी आहे हे आपण सर्वजण बीडकर आहोत, आपल्याला ते लक्षात येतं. एक मोठं खेडं म्हणून बीडकडं बीडला संबोधलं जातं. मराठवाड्यातील एक मागासलेला जिल्हा आणि त्याच्यात हे जिल्ह्याचं ठिकाण, याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं सुविधा त्या ठिकाणी दिसत नाहीत, ह्याचा अभाव आपल्याला दिसतो. त्याच्यामुळं आता लोकांना भरपूर अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद, क्षमता ही फक्त अजितदादा पवार साहेबांमध्ये हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही ही निवडणूक अजितदादा पवार साहेबांचा चेहरा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एक पुरोगामी विचारसरणी, लोकशाही पद्धतीनं असणारी सर्व कार्यपद्धती, या सगळ्याच्या जोरावर आम्ही बीडच्या मतदार मायबाप जनतेकडे जाणार आहोत आणि निश्चित आम्हाला याच्यामध्ये ते नाउमेद करणार नाही.
म्हणजे महायुती म्हणून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात, कारण की भाजपासोबत काही तुमचं बोलणं झालंय का या संदर्भात?
नाही, भाजपासोबत आमचं बोलणं होण्याचं काही विषयच त्या ठिकाणी येत नाही. मी सांगितलं आपल्याला, शिवसेना शिंदे गटाबरोबर आमची आणि शिवसंग्राम यांच्याबरोबर आमची युतीच्या बाबतीतली बोलणी ही अंतिम टप्प्यात आहे, जवळपास निश्चित ते आज होऊन जाईल.
अ, माझा श्वास गुदमरत होता या पक्षामध्ये राहून आणि ज्या ठिकाणी आम्ही चांगलं काम केलं तिथं सतत मला डावललं गेलं. गेवराईमध्ये प्रतिनिधित्व करताना जाणीवपूर्वक पंडित कुटुंबाला बीडमध्ये लक्ष घालण्यास भाग पाडलं, असा आरोप जो आहे योगेश क्षीरसागरांनी केला.
श्वास गुदमरत होता म्हणजे श्वास हा यामुळं गुदमरत असेल त्यांचा, मला असं वाटतं. बीड शहरात इतकी अस्वच्छता आहे, पूर्ण घाणीचं साम्राज्य बीड शहरात आहे, कदाचित त्याच्यामुळे त्यांचा श्वास गुदमरत असेल. आपण थोडं त्याचा वेगळा अर्थ काढला असेल मला असं वाटतं, पण खऱ्या अर्थानं त्याच्यामुळे श्वास गुदमरत असेल की नगरपालिकेची अवस्था ही काय ते त्याच्याहून त्यांच्या त्या विधानाहून लक्षात आपल्याला सगळ्याला घे घेत घेतलं पाहिजे आपण. आणि राहिला विषय भाग पाडलं, मी गेवराईचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय. भाग पाडलं मला कुणी पाडलं? यांच्या या कार्यपद्धतीने मला भाग पाडलं. मला बीड शहरामध्ये असणारं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जे मोठं एक संख्याबळ आहे, मोठी ताकद आहे, ते पूर्ण त्या ठिकाणी अधांतरी झाले, त्यांना कुणी वाली राहिला नाही. त्या लोकांनी मला इथं लक्ष देण्यासाठी भाग पाडलं. आणि मी कुठलंही मला इथं काही नेतृत्व करायचंय, काय करायचंय अशातला काही भाग नाही. कुणी तसा गैरसमज करून घेऊ नये, कुणी तसं काही कुणाला वाटत असेल तर तसं काही नाही. फक्त एवढाच आहे, इथली मोठी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बीड शहरात आहे, त्यांना आधार आणि दिलासा दिला पाहिजे. त्यांचे विषय हे पालकमंत्री म्हणून दादांकडं पक्षाकडं हे गेले पाहिजेत आणि आपण त्यांच्यामध्ये दुवा म्हणून आपण भूमिका ही निभावली पाहिजे असं मला वाटलं आणि ते मी करतोय.
काही बाहेरचे लोक इथे आले, त्यांनी इथे लक्ष दिलं आणि त्यामुळे आता त्यांना जागा जी आहे ती इथली जनता दाखवली असं देखील तुम्ही म्हटलं.
माझा जन्म बीड शहरात झालेला आहे. मी इथं लहानाचा मोठा झालोय. माझं शैक्षणिक, राजकीय सर्व आयुष्य इथं राहूनच जे काय आहे मी वाटचाल करतोय. माझा कार्य हे गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये जरी असलं, तसं जरी म्हणलं आपण तरी गेवराई विधानसभा मतदारसंघ हा बीड शहरापर्यंत, बीड नगरपालिकेच्या त्या ठिकाणी प्रभागापर्यंत माझा बहिरवाडी जिल्हा परिषद गट आहे. बहिरवाडी जिल्हा परिषद गट हा कुठे? हा गेवराई विधानसभा मतदारसंघ, गेवराई विधानसभा मतदारसंघ. राजुरी जिल्हा परिषद गटामधील कामखेडा गण हा गेवराई विधानसभा मतदारसंघात आहे. पिंपळनेर जिल्हा परिषद गट हा गेवराई विधानसभा मतदारसंघ, हा बीड तालुक्यातला भाग आहे. आणि नगरपालिकेमध्ये प्रभागामध्ये माझा जर का मतदार असेल गेवराई विधानसभा मतदारसंघाचा, तर बाहेरचे लोक इथं येऊन करतायत असं कसं काय म्हणता येईल? माझी जबाबदारी आहे. आज त्या प्रभागामधनं मला जर का पंच्याण्णव टक्के मतदान त्या प्रभागामधनं मला विधानसभेच्या निवडणुकीला झालं असलं तर त्या मतदारांपर्यंत मी आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, माझ्या लोकांसाठी माझ्या पक्षाच्या उमेदवारासाठी मी तिथं जाऊन जर त्यांना आव्हान करत असेल किंवा त्यांना विश्वास देत असेल की मी तुमच्यासाठी, तुम्ही मला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून निवडले, तुम्ही या प्रभागामधनं आमच्या ह्या विचाराचा, आमच्या पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही आशीर्वाद द्या, तर त्याच्यामध्ये गैर काय नाही.
राष्ट्रवादीची घडी विस्कटण्यामध्ये आणि पालक पालकत्वाची भूमिका बजावण्यामध्ये अजितदादा हे फेल झाले आहेत असं देखील योगेश क्षीरसागर म्हणाले.
<laughs> हे फारच हास्यास्पद आहे. मला असं वाटतं की बालकांनी पालकाला शिकवण्याची गरज नाही. ते दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि सगळ्यात अनुभवी विधिमंडळातील सदस्य आहेत. अर्थमंत्री म्हणून सगळ्यात जास्त अनुभव असणारे त्या महाराष्ट्रातील एकमेव नेता, राज्याची आर्थिक घडी त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातून बसवली जाते. त्यांना जर का अशा पद्धतीनं एखादा बालक जर ज्ञान देत असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त हास्यास्पद दुसरी गोष्ट असू शकत नाही.
राजे, निवडणूक अगदी काही दिवसांवर आली आहे आणि निवडणूक काही दिवसांवर आलेली असताना राष्ट्रवादीतील गटबाजीमुळे आता दोन वेगवेगळे भाग झाले, काही गट एक गट दुसऱ्या पक्षात गेला. विरोधकांना कुठेतरी संधी मिळते या सगळ्यामुळे राष्ट्रवादीतील या वादाचा फायदा विरोधकांना होईल असं वाटतं.
किंवा याला जोडून एक की नेमकं योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे राष्ट्रवादीला परिणाम होईल का, नेमकं तो कशा पद्धतीने?
याला कुठलाही यामुळं परिणाम हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे काही केडर आहे, आमची जी काही ताकद आहे, याच्यावर कुठलाही परिणाम त्या ठिकाणी होणार नाही. हे बघा, कुठलीही घडी विस्कटलेली नाही. घडी बसवण्यासाठी आणि घडीला काटा जोरात त्याचा त्या ठिकाणी गजर होण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीनं कामाला लागलोय. फक्त एवढाच विषय झाला की नामनिर्देश भरण्याच्या, नामांकन भरण्याच्या तारखेच्या आदल्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे केडर आहे, कार्यकर्ता आहे, ही निवडणूक ही आमची निवडणूक नाही, आमची झाली निवडणूक, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत एक लाखाच्या घरामध्ये तेवढे मतदारां मतदान त्यांना मिळवून दिलं, चौऱ्याण्णव पंच्याण्णव हजार मतदान त्यांना मिळून ज्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे त्या कार्यकर्त्याची निवडणुकीच्या ऐन त्या ठिकाणी ती वेशीत आल्या नस असताना त्यांना खिंडीत गाडण्याचं काम आणि त्यांना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे दुष्कृत्य या बालकांनी त्या ठिकाणी केलंय. आणि मला असं वाटतं की ह्याचा कुठलाही परिणाम झाला नाही. गट गेला, कुणी व्यक्ती गेला असेल, केडर मी तुम्हाला सांगतोय संघटन तशाला तसं खाली आहे. कुणी मी काल कुठं पाहिलं, मला कुणी दाखवलं समाज माध्यमावर राजीनामा सत्र, जरा आपल्याला माझी विनंती आहे की ज्या कुणाचे राजीनामे कुणी असतील, कुणी असतील काही पदाधिकारी, ते पदाधिकारी संघटनेतले ते कोण आहेत याचा जर आपण अभ्यास केला तर ते कर्मचाऱ्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुणीही दुसऱ्यांनी राजीनामा दिलेला दिसणार नाही.
साहेब, पक्ष म्हणल्यानंतर पक्षांतर झाले, नोकरी झालं, आवक जावक ह्या गोष्टी घडत जातात. तुम्ही दोघे मित्र होतात, काही काळ एका व्यासपीठावरती आला, काहीतरी चर्चा झाली असावी खाजगी सगळं सोडण्यापूर्वी, काय असं झालं असावं, काही तुमच्या कानावर एक सिनियर पर्सन म्हणून काही सांगितलं असावं योगेश क्षीरसागरांनी?
हो, माझे आम्ही एका पक्षात होतो, एका पक्षात कालपर्यंत आम्ही काम करत होतो.
काय
आता पालकमंत्री दादा आहेत म्हणून दादांचे मागच्या काळामध्ये अनेक दौरे बीड जिल्ह्यात होतात. बीड जिल्ह्याचं ठिकाण म्हणून दादांना वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी जिथं दादा येत असतात, आम्ही त्यावेळेस बरोबर आम्ही आहोत, राहत होतो. पण त्यांची जी पद्धत आहे, जो नगरपालिकेमध्ये मागच्या काळामध्ये चार टर्मचे नगरसेवक राहिलेले, पाच टर्मचे नगरसेवक राहिलेले, ते जर म्हणत असतील की पक्षाचा कार्यकर्ता आणि त्यांचा वैयक्तिक माणूस त्यांच्या ताटाखालचं माजर, अशा पद्धतीने तुलना करून जर का ते नगरपालिकेला सामोरं जाण्याचं त्यांचं जर का प्लॅन असेल, जो की माझ्या लक्षात आला त्यांच्या बोलण्यामधून, त्यांनी ज्या ज्या वेळेस मला म्हणले की बाबा ह्या ह्याला तुम्ही हाताळू नका, हे नगरसेवक त्याला हाताळू नका, मी म्हणलं हाताळण्याचा विषय नाहीये. हे लोक जे काही आहेत हे आपल्या पक्षाचे आहेत, हे काय दुसऱ्या पक्षाचे नाही आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक आहेत. आणि मी त्यांच्याकडे गेलो नाही, ते माझ्याकडं दादा पालकमंत्री झाल्यामुळं एका अपेक्षाने त्यांची व्यथा आणि कथा मांडण्यासाठी माझ्याकडे येत आहेत की आम्हाला असा त्रास होतोय, आमच्याकडे कुणी आता लक्ष देईना, विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जे काय आहे आम्हाला खूप हे केलं गेलं, हाताळलं गेलं, आमचे प्रश्न अडचणी त्या ऐकून घेतल्या गेल्या आणि निवडणूक संपली की आम्हाला एकदम वाऱ्यावर सोडण्याचं काम जे काय आहे या इथं या नेतृत्वाने केलंय, अशा पद्धतीचं मला ते सांग सांगत होते. मी त्यांना सुद्धा हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी फक्त त्यांचे जे काही अडचणी आहेत ते आपल्याच पक्षाचे आहेत, त्या दादांपर्यंत नेणं माझं काम आहे, ते दादांपर्यंत नेतोय आणि तशाच पद्धतीने मी केलंय. मी कुठल्याही त्याच्यामध्ये इथं हस्तक्षेप केला नाही. इथं बीड विधानसभा मतदारसंघातील ज्या काही राजकीय बाबी आहेत, गोष्टी आहेत, त्याच्यात मी कसलाही हस्तक्षेप करण्याचं काही कारण नाही. फक्त हे जे लोक आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक. मग आता ह्या लोकांबरोबर माझे राजकारणाच्या पलीकडं मित्रत्वाचे संबंध आहेत, ते मला त्या ह्यानी आता मी एक जबाबदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार म्हणून माझ्याकडे जर का ते विषय घेऊन येत असतील तर त्याला मी हाताळतोय त्यांना असं म्हणता येईल का? मी फक्त एक नेहमी सांगतो, दुवा बनण्याचं मी काम केलेलं आहे. जे खरं ते मी खरं दादांपर्यंत नेलं, त्याच्यामध्ये दादांनी निर्णय घ्यावा, आदरणीय तटकरे साहेबांनी जे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी निर्णय घ्यावा, अशा पद्धतीची माझी भूमिका होती.
निवडणुकीमध्ये सूत्र आपल्या हातात असावेत, आपण म्हणेल तशाच पद्धतीने व्हावं, अशा पद्धतीचा कुठेतरी हट्ट होता का? आणि नेमकं मैदान समोर आलेलं असताना आपण काही कुठल्या गोष्टी करू शकत नाही म्हणून कुठलं तरी कारण सांगायचं किंवा पक्षावरती सांगायचं, अशा पद्धतीने काही भूमिका झाली आहे असं वाटतं?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. आता ह्याच्यामध्ये तुम्ही याच्याबाबत सविस्तर आमचे या बीड नगरपालिकेचे निरीक्षक जे आहेत माजी आमदार संजय भाऊ दौंड यांच्याबाबत त्यांना सविस्तर विचारा. ह्या बीड नगरपालिकेची निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासूनच तुम्हाला तुम्ही थोडं माहिती घ्या. तर मी जे पुढे येऊन जे काही हे जबाबदारीनं कामाला लागलो हे तीन दिवसापूर्वी, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सगळी प्रक्रिया निवडणुकीची जशी पद्धतीनं असती ती सगळी प्रक्रिया केली. त्या प्रक्रियेत मी होतो का? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं पक्ष कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष, पक्षाचे आमचे वेगवेगळे पदाधिकारी जिल्हा स्तरावरचे आणि निरीक्षक संजूभाऊ दौंड यांच्या माध्यमातून मुलाखती झाल्या. त्या मुलाखती दोन दिवस, मला वाटतं दीड दिवस मुलाखत चालल्या. तिथं कुठेही मी उपस्थित नव्हतो. आमच्या शिवाजीराव पंडित कुटुंबियाचं कुणीही तिथं उपस्थित नव्हतं, मला काही माहिती नव्हतं. माझ्याकडे जेवढे आले लोक की आम्ही इच्छुक आहोत त्या निवडणुकीसाठी, ते लोक पूर्ण मी म्हणलं तुम्ही तिथं रितसर तुमचा बायोडाटा, तुमचा अर्ज, तिथं मागणी अर्ज जे काय इच्छुकांचा त्या मुलाखतीच्या तिथं तुम्ही जा, मुलाखत द्या आणि तो अर्ज द्या. आम्ही त्या प्रक्रियेत कुठेही नव्हतो. परंतु शेवटच्या क्षणी जेव्हा अशा पद्धतीनं चाललं, ह्याच्यामध्ये मागचे सोळा सतरा नगरसेवक हे एका बाजूला होते आणि त्या सोळा सतरा नगरसेवकांना कुणालाच उमेदवारी आम्ही देणार नाही, हे सोडून आम्ही हे करणार, मग आम्ही एवढेच करू, मग त्याच्यामध्ये मी आम्ही ठरवू कुणाला द्यायची. सोळा सतरा नगरसेवक जे मागच्या काउन्सिलमध्ये होते त्यांना डावलून कुणीतरी त्यांच्या ताटाखालचं मांजर हे करण्याचा ह्यांचा जो काही प्लॅन होता तो लक्षात आला आणि मग पक्षाने हे केलं, असं जमणार नाही म्हणून निरीक्षकांनी थेट दादांना याच्या बाबतीतला अहवाल दिला की अशा पद्धतीनं चालू आहे की आम्ही एबी फॉर्म आमच्याकडे पाहिजे, आम्ही ठरवू. अहो सव्वा दोनशे पेक्षा जास्त माझ्या माहितीप्रमाणे मुलाखती इच्छुकांनी दिलेल्या आहेत.
आणि अध्यक्षाचं मी बघल, मी ठरवल. तुम्ही थोडी माहिती घ्या. अध्यक्षाचे तिथं दिलेले जे काही हे आहेत इच्छुकांचे अध्यक्षपदासाठी, त्याच्यामधले दोघ जण जे काय आहेत त्यांचे कर्मचारी आहेत किंवा त्यांचे घरचे कर्मचारी आहेत. असं कर्मचाऱ्यांच्या अशा पद्धतीने जर होत असेल तर त्याला काही अर्थ राहणार नाही. हे पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आलं, प्रांत अध्यक्षांच्या लक्षात आलं, दादांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सांगितलं की असं चालणार नाही. आम्ही काय तुमच्या हातात थेट एबी फॉर्म द्यायचे, मग काहीतरी म्हणायचं की पस्तीस वर्ष आमच्याकडं नगरपालिका आहे, आम्ही ठरवू, आम्हाला माहिती. अहो ते जिल्हाध्यक्ष निरीक्षक हे कशासाठी आहेत? म्हणजे हे अशा पद्धतीची आडेलतट्टू भूमिका होती आणि ती पक्षाने कुठेही खपून घेतली नाही. पक्षाने सांगितलं असं होणार नाही. त्याच्यामुळं त्यांना ते त्यांना जे साध्य करायचं होतं, जे त्यांचं षडयंत्र होतं, म्हणजे योग्य उमेदवार पक्षाच्या संघटनेत काम करणारे, पक्षासाठी पक्षाचा उमेदवार न देता आपल्या घरचा कुणीतरी त्या ठिकाणी हे करायचं, ही जी काही पद्धत आहे ती जमली नाही आणि त्याच्यामुळं आज ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
राजे, बीड
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पप्पू कागदे यांच्याकडे पाहिलं जातं अशी चर्चा देखील आहे राष्ट्रवादीकडून असं समजतं.
नाही बघा कसं आहे, आम्ही प्रभागाचं जे काही आहे बावन्न शिवसेना आम्ही आणि शिवसंग्राम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं हे मिळून आम्ही सगळ्याच्या विचारानं आमचे निरीक्षक, जिल्हाध्यक्ष, आमचे शहरातले पदाधिकारी, जबाबदार लोक यांच्या विचारानं हे एकमतानं ज्या त्या ठिकाणी कोण आहे, सामाजिक समतोल तुम्ही राखा, या सगळ्या गोष्टी करा, अशा पद्धतीचे आदेश आम्हाला होते आणि त्याच्यातनं आम्ही ते बावन्न परिपूर्ण असे उमेदवार केलेले आहेत. परंतु नगराध्यक्षाच्या ज्या काही उमेदवार आहे ते अनुसूचित जाती जमातीला त्या ठिकाणी सुटले, महिला भगिनीसाठी ते आरक्षित आहे. त्याच्यासाठी आमच्याकडं जे काही इच्छुकांनी हे दिलेत, मुलाखत दिले किंवा त्याही व्यतिरिक्त जे काही आपण म्हणलात पप्पू कागदे साहेब यांचंही नाव हे आहे, तर ह्याचा विषय जो काय आहे पक्षस्तरावरनं प्रांताध्यक्ष अजित तुमचे तटकरे साहेब आणि माननीय दादा हे दोघं उद्यापर्यंत जे काय आहे आम्हाला सांगितलंय की आम्ही इच्छुकांचे हे आणि या व्यतिरिक्तही कुणी असेल तर आमचा पूर्ण सगळ्या गोष्टीचं सर्वेक्षण करून सगळी माहिती घेऊन आम्ही उमेदवारी कुणाला द्यायची किंवा अधिकृत उमेदवार कोण असणार आहे हे आम्ही तुम्हाला वरतून त्या ठिकाणी कळू. परंतु त्याच्यामध्ये पप्पू कागदे साहेबांचं नाव हे आमच्या माध्यमातून एक शिफारस राज्याकडं पक्ष नेतृत्वाकडं करण्यात आलेली आहे.
राजे, बीड बरोबरच गेवराईची देखील निवडणूक होत आहे आणि गेवराईमध्ये जर पाहिलं आपण तर गेल्या अनेक वर्षांपासून पवारांच्या ताब्यात नगरपालिका आहे. यावेळेस त्यांच्या जोडीला बाळाराव पंडित देखील आले आहेत. कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं आव्हान?
हे बघा, आम्ही कुठलीही नगरपालिकेची निवडणूक बीड असो किंवा गेवराईची निवडणूक असो, आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जे जातोय याच्या माध्यमातून की आम्हाला कुठलंही मागं काय झालं किंवा इथं काय रडत बसण्यापेक्षा आम्ही काय करणार आहोत या गोष्टीवर लक्ष देऊन आम्ही लोकांच्या सामोरं त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि मी म्हणलं आपल्याला ह्या प्रशासकाचा काळ होता, एक वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही भरपूर काम करू शकलो. बीड शहर असू द्या किंवा गेवराई शहर असू द्या, एक्केचाळीस कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ पन्नास कोटीपर्यंत गेवराई शहरात निधी आलाय. एका जिथं तीस हजार मतदारांचं गेवराई नगरपालिका आहे, एवढा मोठा निधी जर तिथं आलेला असताना प्रशासकाच्या काळात नगरपालिका आमच्या ताब्यात दिल्यानंतर या सत्तेच्या माध्यमातून सकारात्मक असा दृष्टिकोन ठेवून आम्ही भरघोस अशा योजना निधी त्या ठिकाणी आणू हा विश्वास लोकांना आम्ही देणार आहे.
पवार आणि पंडित एकत्र आले, त्या आव्हानाकडे कसं बघता?
नाही नाही आम्ही त्याच्याकडे कुठल्याही आव्हानाकडे असं काही त्यांनी फरक पडणार नाही. लोकांना कळतंय की हे एकत्र जे आलेत ते एकत्र स्वतःच्या स्वार्थासाठी आलेत, ते गेवराई शहराच्या भल्यासाठी आलेले नाही. हे एकत्र आलेले आहेत यांचा स्वार्थ आहे की आपण एकाकडे नगरपालिका हे करू, वेगळं वेगळं आपण जर का हे झालो तर हे आपल्याला झेपणार नाही. त्याच्यामुळे एक होऊन एकाकडे नगरपालिका देऊ, एकाकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या नंतर होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये त्यांना आपण हे करू, अशा पद्धतीची एक अभद्र विचारातनं हे दोघं एक आलेत. यांना लोकांचं काहीही देणं घेणं नाही, त्याच्यामुळे काही फरक पडत
ऐन निवडणुकीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी राष्ट्रवादीला अशी सोडचिठ्ठी दिली, अवघे चोवीस तास राहिले फॉर्म भरण्यासाठी. नेमकं हे कशा पद्धतीचं षडयंत्र होतं का राष्ट्रवादीला ऐन वेळी अडचणीत आणण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळा घेतला गेलेला प्री प्लॅन होता?
नाही. त्यांना असं वाटलं की इथं काहीच होऊ शकत नाही, पण त्यांनी निर्णय तशा एकदम आविर्भावामध्ये घेतला की सगळंच इथं ठप्प होऊन जाईल. पण मी सांगितलं इथली घडी बसलेली आहे आणि तिचा गजर अतिशय मोठ्या प्रमाणात होणार आहे. कुठल्याही पद्धतीचा विस्कळीतपणा आलेला नाही. आम्ही सगळं एक टीम वर्क करून सगळ्याला विश्वासात घेऊन कामाला लागून सगळी यंत्रणा उभा केली आहे. सगळे आमचे अर्ज तयार आहेत, एबी फॉर्म तयार आहेत. सगळे उद्या दुपारपर्यंत आमच्या सगळं परिपूर्ण असा पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युतीचा अलायन्सचा होऊन जाईल.
गेवराई बीडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत आहे.
आता हे सांगता येईल, हे पिक्चर जे काय आहे चित्र कधी हे होईल जेव्हा सर्व उमेदवार हे जाहीर होतील अध्यक्षपदाचे, कारण जनतेमधनं अध्यक्ष अध्यक्षपदासाठी वेगळी फाईट होणार आहे आणि प्रभागा प्रभागामध्ये वार्डा वार्डामध्ये ही वेगळी फाईट होणार आहे. ते चित्र नंतर स्पष्ट होईल.
Okay, thank you.